जगद्गुरू स्वामी विवेकानंद, परमपूजनीय महाराजश्री, आदरणीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक महोदय, शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींनो, बदल जाओ वक्त के साथ या वक्त बदलना सीखो. बदल जाओ वक्त के साथ या वक्त बदलना सीखो. मजबूरी को न कोसो, खुद हालात बदलना सीखो. एक छोटंसं गाव होतं, त्याच्यातली एक छोटीशी शाळा होती. असेच पावसाळ्याचे दिवस होते. नुकतीच शाळा सुटली होती आणि पाऊस थांबण्याची वाट बघत वरांड्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी थांबलेले होते. अशामध्ये शिक्षकांनी सहजच असा प्रश्न विचारला की मुलांनो, आत्ता मी तुमच्यापैकी एखाद्याला जर 100 रुपयाची एक नोट देऊ केली तर तुम्ही त्याचा काय खर्च कराल बरं? प्रत्येकजण वेगळं वेगळं उत्तर देत होता. कोणी म्हणालं की मला बरीच खेळणी घ्यायची आहे, कोणी म्हणालं मी चॉकलेट घेईन, कोणी काही तर कोणी काही, कोणी म्हणालं मी पुस्तकं घेईन. त्यातला एक मुलगा मात्र शांत बसलेला होता. त्याला शिक्षकांनी विचारलं की का रे, तू काय घेशील या 100 रुपयाचं? तेव्हा तो म्हणाला की मला जर हे 100 रुपये मिळाले तर मी पहिल्यांदा माझ्या आईसाठी एक चष्मा विकत घेईन. त्यावर शिक्षक म्हणाले की अरे, तुझ्या वडिलांनी तुझ्या आईला चष्मा नाही का आणून दिला? त्यावर तो म्हणाला की नाही, मला वडीलच नाही आहे, त्यामुळे माझ्या आईला चष्मा आणून देण्याची जबाबदारी खरं तर माझी आहे. माझ्या आईला शिवणकाम खूप चांगलं येतं आणि चांगल्यापैकी शिलाई करून ती आमच्या घराचा उदरनिर्वाह चालवत होती. पण आताशी तिला जरा कमी दिसतं आणि त्यामुळे तिला शिलाईची कामं नीटशी मिळत नाही. मग तिला दारोदार जाऊन धुणी भांडी अशी कामं करावी लागतात, खूप कष्ट करावे लागतात. मी जर 100 रुपयातून तिच्यासाठी एखादा चष्मा आणला तर तिला पुन्हा एकदा शिलाईची कामं मिळायला लागतील आणि दारोदार जावं लागणार नाही. परिस्थिती ऐकून शिक्षकही भावनाविभोर झाले, पण तरीही चेहऱ्यावर थोडीशी तटस्थता आणत त्यांनी सांगितलं की बेटा, मी तुला हे 100 रुपये तर देईन, परंतु तुला हे मी कर्जाऊ म्हणून देणार आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये दर आठवड्यामध्ये 50 पैसे, आताशे तुम्हाला 50 पैशाचं नाणं माहीत नसेल पण त्या काळात ते अस्तित्वात होतं, 50 पैसे तुला माझ्याकडे आणून द्यावे लागतील आणि अशा प्रकारे 100 रुपयाचं तुझं कर्ज फिटेपर्यंत प्रत्येक आठवड्यामध्ये 50 पैसे तुला मला आणून द्यायचे. आता हा मुलगा 7वी 8वीत होता, लहान होता, बालकामगार होता, त्यामुळे त्याला कोणी काम देणं शक्य नव्हतं.
काम मिळण्यामध्ये लिमिटेशन्स होत्या आणि म्हणून मग त्यांनी काय ठरवलं की आपल्या स्वतःवर जो खर्च होतोय त्याच्यामध्येच थोडी थोडी काटकसर करायची. ती काटकसर करण्यासाठी त्याला आपल्या अंगी बरीच शिस्त बाळगावी लागत होती आणि मग दररोज काटकसर करण्यासाठी आणि शिस्तीत वागण्यासाठी त्याच्या अंगी ते गुण आपोआप रुजत रुजत जायला लागले. दर आठवड्याला किती मेहनत करून, किती काटकसर करून, किती शिस्तीत वागून आपल्याला 50 पैसे मिळतात आहेत, उरवता येतात आहेत, यावरून त्याला पैशांची सुद्धा जाण निर्माण झाली. आणि झालं, दर आठवड्याला प्रामाणिकपणे तो 50 पैसे आपल्या शिक्षकांना नेऊन द्यायचा. असं करता करता 4.5 वर्षामध्ये त्याचं पूर्ण कर्ज फिटलं. मुलगा 12वीत गेला होता आणि 12वीची परीक्षा झाल्यानंतर त्याचा शाळेशी संपर्क सुटला. त्यानंतर एक दिवस अचानकच शाळेच्या दरवाजाशी कलेक्टरची गाडी येऊन उभी राहिली. शाळेतल्या सगळ्यांची धावपळ सुरू झाली की नक्की कलेक्टर आपलं काय तपासायला आले. आणि म्हणून सगळ्यांची धावपळ सुरू असताना त्यातून कलेक्टर उतरले आणि त्यांनी त्या वयोवृद्ध शिक्षकांची चौकशी केली. ते त्या शिक्षकांकडे गेले आणि त्यांच्या पायावर नतमस्तक होत म्हटलं की सर, तुम्ही मला फक्त 100 रुपये दिले नव्हते. ते 100 रुपये दिले त्यानुसार ते परतफेड करायची म्हणून माझ्या अंगी काटकसर, माझ्या अंगी शिस्त बाणवल्या गेली. पैशाची मला किंमत निर्माण झाली आणि शिस्त, जिद्द, चिकाटी या गोष्टींच्या बलावर आपण कठीणातल्या कठीण परिस्थितीवर मात करू शकतो हा विश्वास तुम्ही माझ्या मनामध्ये निर्माण केला. सर, तुम्ही मला फक्त 100 रुपये दिले नाही तर जीवनाचा संघर्ष शिकवला. माझ्यामध्ये असे गुण बाणवले की ज्या गुणांच्या आधारावर आज मी कलेक्टरच्या पदवीपर्यंत पोचू शकलो आहे. सर, माझ्या जीवनाचा आधार तुमची ती कडक शिस्त आणि 100 रुपये तुम्ही जे परत मागितले होते ते आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक आपल्याशी जे काही वागतात आहे, आपल्याकडून जे करवून घेतात आहेत, त्या सगळ्यामध्ये आयुष्याचं सार दडलेलं असतं. आपल्या आयुष्यात येणाऱ्या कठीणातल्या कठीण प्रसंगांमुळे आपल्यामध्ये खूप चांगले चांगले गुण, जिद्द, चिकाटी, मेहनत असे बाणवत जातात आणि या सर्व गुणांच्या बळावरच आपण आपल्या आयुष्यामध्ये टिकाऊ असं यश मिळवू शकतो. आणि म्हणूनच कठीण प्रसंगांना डगमगून न जाता त्यांना आपल्यातले गुण वाढवण्याची एक संधी समजलं पाहिजे आणि त्या संधीचं सोनं आपल्या आयुष्यामध्ये यशरूपाने नक्की आपल्याला बघायला मिळतं. धन्यवाद.